एपस्टाईन फाईल्स उघडल्या तर भारतात राजकीय भूकंप, पृथ्वीराज चव्हाणांचा मोठा दावा. महिन्याभरात मराठी पंतप्रधान पाहायला मिळू शकतो, पृथ्वीराज चव्हाणांच्या वक्तव्यानं खळबळ. एपस्टाईन कागदपत्र माझ्याकडे येतील, सुब्रमण्यम स्वामींचाही दावा. नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीचा प्रचार थंडावला. उद्या होणार मतदान. हजारो उमेदवारांचं भवितव्य मतदान पेटीमध्ये बंद होणार. नगरपरिषदांच्या मतसंग्रामाचं उद्या दिवसभर पुढारी न्यूजवर महाकव्हरेज. राज्यातल्या तब्बल 22 नगरपरिषदांच्या निवडणुका लांबणीवर. मतदानाला अवघा एक दिवस शिल्लक असताना निवडणुकीला ब्रेक. पुणे, सातारा, सोलापूर, Yavatmal जिल्ह्यातील निवडणुका पुढे ढकलल्या. सर्व बाजूंचा विचार करून आणि कायदेशीर सल्ला घेऊनच काही निवडणुका पुढे ढकलल्या. उर्वरित निवडणुकांवर याचा परिणाम होणार नाही, राज्य निवडणूक आयोगाकडून स्पष्टीकरण. ऐनवेळी नगरपरिषद निवडणुका लांबल्यानं मुख्यमंत्री फडणवीसांसह एकनाथ शिंदेंची नाराजी. निवडणुका पुढे ढकलणं चुकीचं, फडणवीसांचं मोठं विधान. तर अशा प्रकारे निवडणुका पुढे ढकलल्या जात नाहीत, शिंदेंकडूनही खंत व्यक्त. विरोधकांना ते हरणार याची कल्पना, मैदानातून निघून जायचं हे काही योग्य नाही. ठाकरे आणि पवारांच्या प्रचारसभा झाल्या नसल्यानं मुख्यमंत्री फडणवीसांचा निशाणा. कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडलं म्हणत केशव उपाध्येंचीही टीका. 8 डिसेंबरपासून महाराष्ट्र सरकारचं हिवाळी अधिवेशन. हिवाळी अधिवेशनासाठी उपराजधानी Nagpur आत तयारी सुरू. विधानभवन सचिवालय आजपासून सुरू. तळ कोकणात निवडणुकीचं धुमशान. कोकणातल्या निवडणुकीमध्ये राणे बंधूंची प्रतिष्ठा पणाला. महायुती विरोधात महाविकास आघाडीऐवजी राणे विरुद्ध राणे संघर्ष. नवी मुंबईच्या पनवेलमध्ये मतदार यादीत एकाच वडिलांची 268 मुलं. नक्की धृतराष्ट्र कोण, बाप की निवडणूक आयोग? मनसेने पनवेलच्या तहसीलदारांना विचारला जाब. शिंदे सेनेचे माजी आमदार शहाजी बापू पाटलांच्या कार्यालयाची झाडाझडती. सांगोल्यात LCB आणि निवडणूक आयोगाच्या भरारी पथकाकडनं तपासणी. एका तासाच्या तपासणीनंतर पथक रिकाम्या हाती परतलं. रुपाली ठोंबरेंचा राष्ट्रवादीच्या शहर कार्याध्यक्षपदाचा राजीनामा. नुकतंच श्रीकांत शिंदे यांची भेट घेतल्यामुळे ठोंबरे शिंदेंच्या शिवसेनेमध्ये जाणार असल्याच्या चर्चांना उधाण.
100 वर्षांच्या आत कार्य पूर्ण व्हावं अशी हेडगेवारांची इच्छा होती, पण 100 वर्ष का लागली हा आत्मपरीक्षणाचा विषय आहे, सरसंघचालक मोहन भागवत यांचं विधान. वाहनांना HSRP number plate बसवण्यासाठी मुदतवाढ. 31 डिसेंबरपर्यंत HSRP number plate बसवता येणार. परिवहन विभागानं दिलेली ही 5वी मुदतवाढ. कोल्हापूरमध्ये मध्यरात्री एकाची रस्त्यात हत्या. विश्वपंढरी हॉकी स्टेडियम रोडवर विद्युत खांबाला बांधून तरुणाचा गळा आवळला. पोलिसांची तत्काळ घटनास्थळी धाव, तपास सुरू. प्रचारासाठी जात असताना आमदार ज्ञानेश्वर कटकेंच्या गाडीचा अपघात. कारच्या धडकेत 4 वर्षीय बालिका गंभीर जखमी. पुणे अहिल्यानगर महामार्गावर शिरूरजवळची घटना. पुण्याच्या हिंजवडीमध्ये भीषण अपघात. फुटपाथवरून चालणाऱ्या 5 जणांना बसनं चिरडलं. चिमुकल्या बहीण भावाचा मृत्यू.